चॅनल ओपन करून देख, चॅनल ओपन करून देख, लाईव्ह आवगो तो चॅनल ओपन कर देख लावगो.
लाईव्ह छी काय?
हा live
YouTube
YouTube Arjun Kumar Banjara YouTube, Arjun Kumar Banjara YouTube आवगे नोटिफिकेशन यूट्यूब वर जोडणे रा दका दाखवलो पुरा बस स्टँड ताणू देखू करा लाईक मार.
म्हणली नो काय? तो सबस्क्राईब मार म्हणलो तू. ए सुनील काका.
तर नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला दाखवतो उमरीगड येथील रामनवमीची यात्रेची सुरुवात झालेली आहे. यात्रेची सुरुवात झालेली आहे. दुकान असे थाटलेले आहेत. दुकानावर लोक गिरायकांची वाट पाहत आहेत की कधी गिराईक आणि गर्दी होईल आणि कधी आपण चांगलं होईल अशी वाट पाहत आहेत. काही दुकानं लावणं सुरूच आहेत, काही दुकानं लावल्या गेली आहेत. तर पाहू शकता तुम्ही युट्यूबवर मंदिरापासून तर मंदिरापासून तर बस स्टँड पर्यंत दुकान अशा प्रकारचे थाटल्या गेलेले आहेत. पान मसालाचे दुकान, तसेच लॉकेटच्या दुकाना, भाजीपाल्यांच्या दुकाना, हॉटेलात, ज्यूस सेंटर साठी म्हणजे कोल्ड्रिंकसाठी लोक. हे घड्याळाचं दुकान तुम्हाला दाखवतो. पूर्ण लाईव्ह उमरीगड येथून हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. पटापट ला चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला पोहोचला असेल तर शेअर करा. हे पाय ज्यूस सेंटर अशी दुकान लावले गेलेली आहे पहा. आणि अशी थोडी थोडी आता दुपारचे समजा तीन साडेतीन वाजले असेल तर संध्याकाळपर्यंत पूर्ण हा जो रस्ता रिकामा दिसतो, या रस्त्यावर अशी तुडुंब अशी गर्दी राहील राहणार. आणि तुम्हाला हे आता हे इथून रस्ता आता पार्किंग पण बंद होईल. पार्किंग कारण की जे वाहन आतमध्ये मंदिराकडे चालत ते पण बंद होतील, कारण की नाहीतर रस्ता जाम होतो. तर फोटोचे दुकान लावले गेलेले आहेत पहा, मोठमोठे दुकान, काही किराणा दुकान. हा मग उमरीगडचा हा चौक, हा रस्ता उमरीकडे जातो, हा रस्ता शेंदुनाकडे, हा रस्ता पोहरादेवीकडे. पोहरादेवीकडून, उमरीकडून, उमरीकडून आणि शेंदुनाकडून तिन्ही याच्याकडून लोक आपल्या उमरीमध्ये येतात दर्शनाला. केवळ महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा स्टेटमधून, इतर राज्यातून पण भाविक लोक सामकी माता व व पोहरादेवी संत सेवालाल महाराज यांच्या दर्शनासाठी लाखोच्या हजारोच्या संख्येने लोक इथं उपस्थित होता. आजपासून आजपासून या यात्रेची सुरुवात होत आहे. पाहू शकता तुम्ही पूर्ण लाईव्ह व्हिडिओ. तर आजपासून यात्रेची सुरुवात होत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा फटाफट आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर शेअर करा. जय सेवालाल. आजच्या दिवशी फक्त एवढंच. नमस्कार. बंद ओपन कर मोबाईल, हा लाईव्ह व्हिडिओ असतो.
अरे कुरकुऱ्या काही आता लक्षात यावं बरं नाही कुरकुऱ्या हे काही ले आहे आलू चिप्स कृष्णा ये वो मांग
हा भाव रे भारी लोक मांग रे नानक्या बालबच्चा कुरकुरे आहे.
ये वा ये वा सेव ये वा ये वा सेव मुरमुरा सेव मुरमुरा ये लाय
अरे
बाकी मागून या मग वीस
आज पत्रिका
देऊ पत्रिका.
लाईव्ह.
तर मित्रांनो, तुम्हाला तिथपर्यंत आता हा व्हिडिओ दाखवला होता. पोलीस पोलीस प्रशासनाच्या गाड्या पण उमरीगडमध्ये येत आहे, कारण की बंदोबस्त की कुठेही. आणि एक नम्र विनंती की जेवढेही आपल्या मंदिरावर आपल्या उमरीगड पोहरादेवीमध्ये येतात त्यांना एक नम्र विनंती, कचरा कमी करा, कचरा करू नका, स्वच्छता ठेवा. तर पाहतायत तुम्हाला आता सामकी माता मंदिराकडे नेत आहे, पाहू शकता व्हिडिओ तुम्ही. आता थोडी थोडी ती वाढत आहे. दुसरं करला तर संध्याकाळपर्यंत पूर्ण अशी गर्दी होऊन जाईल. यात्रेची सुरुवात आता होत आहे. दुकानदार आपापली दुकान लावत आहे, किराणा दुकान, म्हणजे पान मसाल्याचे दुकान, हॉटेल छोट्या छोट्या, जसे संध्याकाळपर्यंत सात वाजेपर्यंत खूप गर्दी होऊन जाईल की यायला जायला पाय पण ठेवता येणार नाही. हा हे सामकी मातेचं मंदिर आहे. इथं काही बाई माणसं आपल्या बंजारा संस्कृतीचे डान्स करत आहेत. डफडा हा बंजारा समाजाचा वाद्य आहे, त्याच्यावर डान्स करत आहेत, पाहू शकता. इथं जी आता कमी गर्दी दिसत आहे, गर्दी कमी दिसत आहे, ते संध्याकाळपर्यंत जास्त होऊन जाईल.
हा रस्ता <clears throat> Jethalal Maharaj मंदिराकडे जातो.
अभी मैं नहीं है यहाँ, देने वाला कौन नहीं.
बरोबर.